नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक महत्त्वाची अशी अपडेट घेऊन आले. ते अपडेट पुढे व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजना बंद झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे आता येणार नाहीत, अशा अनेक प्रकारचे प्रश्न शेतकऱ्यांमध्ये असे काही भावना निर्माण झाल्या होत्या, परंतु तसं नाही आहे. कारण आज 3 सप्टेंबर 2025 रोजी राज्य शासनाने एक मंत्रिमंडळ बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये या संदर्भात जो काही निधी होता तो निधीची तरतूद करून एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर 1932 कोटी रुपयाचा जो काही निधी आहे तो निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे लवकरच येत्या 4-8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वाटप होणार आहे. जे काही पात्र शेतकरी असतील, पात्र लाभार्थी असतील, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वाटप होईल आणि नमो शेतकरी योजनेचे जे हप्ता 2000 रुपयाचा आहे तो 2000चा हप्ता वितरित होईल. या संदर्भात अजून कुठलीही डेट आलेली नाही, कारण अशी अपेक्षा होती की गणपतीच्या किंवा गौरीच्या या दिवसामध्ये मिळणार अशी अपेक्षा होती, परंतु थोडंसं पुढं गेलेलं आहे आणि अशी अपेक्षा आहे की येत्या 4-8 दिवसामध्ये या निधीचं वाटप नक्कीच होणार आहे. जशी तारीख माहीत होईल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होता, तुमच्या जवळच्या मित्रांना, शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.